श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, उद्या आषाढी एकादशी. पंढरीच्या विठुमाऊलीच्या दर्शनाच्या ओढीने ठिकठिकाणाहून लाखो वारकऱ्यांचा मेळा विठ्ठल नामाचा गजर करत मैलोन मैलाचं अंतर पार करून पंढरीत जमलाय. अवघ्या विश्वाच्या कल्याणाचा भाव मनात जपणारी वारकरी संप्रदायाची उपासना पद्धत असलेली ही आषाढी वारी नेमकी काय असते, कशी असते, याबद्दल आजच्या वृत्तविशेषमध्ये जाणून घेऊया. श्रोते हो, संत श्रेष्ठ एकनाथ महाराज म्हणतात, विठ्ठला वाचुनी आणिकाचे ध्यान, नाही आम्हा चिंतन दुजियाचे. एका जनार्दनी विठ्ठल भरला, भरुनी उरला पंढरिये. श्रोते हो, आषाढात पावसाच्या सरी कोसळू लागताच वारकऱ्यांचे पाय पंढरीच्या दिशेने चालू लागतात. डोईवर तुळशी वृंदावन, हातात चिपळ्या, गळ्यात टाळ आणि कंठात रामकृष्ण हरीचा जयघोष. सारं कसं भारावून टाकणारं. सगळे भेदाभेद विसरून विठ्ठल दर्शनाच्या ओढीनं निघालेल्या संत विभूतींच्या पालख्या, दिंड्या आणि त्यांच्यासोबत चालणारे वारकरी, यातले कितीतरी जण वारीची ही परंपरा पिढ्यानपिढ्या सांभाळणारे, जोपासणारे आणि भावभक्तीने पाळणारे. अवघ्या वैष्णवांना एकत्र आणणारा हा विठ्ठल नेमका पंढरपूरला आला कसा आणि या वारीची सुरुवात कशी झाली, याविषयी संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
पंढरपूरची वारी याचा अर्थ पंढरपूरच्या दैवताची वारी आणि ते दैवत म्हणजे अर्थात श्री विठ्ठल, त्याचं दुसरं नाव पांडुरंग. म्हणजे एक तर गोष्ट उघड आहे की विठ्ठल पंढरपूरला आल्यानंतरच वारी सुरू झाली. तर असं आपण म्हणू शकतो की विठ्ठलाचा निर्देश तुम्हाला वेदांमध्ये सापडणार नाही, उपनिषदांमध्ये सापडणार नाही, तो पुराणांमध्ये सापडणार नाही, कुठल्या स्मृतिग्रंथामध्ये नाही, रामायणात नाही, महाभारतामध्ये नाही. त्याचं एक अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे असं आहे की विठ्ठल म्हणजे द्वारकेवरून पंढरपूरला आलेला श्रीकृष्ण.
विठ्ठल हे तसं त्या अर्थाने वेगळं दैवत नाही, श्रीकृष्ण म्हणजेच विठ्ठल. आणि ते कसं आलं इथे, तर पुंडलिक मुनी जे होते ते त्यांच्या आईवडिलांची सेवा करत होते आणि त्यांची ती सेवा पाहून पुंडलिकाला विचारलं की तुला काय हवं आहे, मी तुला भेटायला आलेलो आहे, मी तुझ्यावरती प्रसन्न आहे. तर पुंडलिकराय असं म्हणाले की बाकी काही नको आहे मला, माझी ही आईवडिलांची सेवा करण्याचं काम सुरू आहे, कर्तव्याचा भाग आहे, प्रेमाचा भाग आहे, ते होईपर्यंत तू इथे उभा राहा. म्हणून त्यानं तिथे एक पडलेली वीट त्याच्या पुढे टाकली आणि सांगितले की याच्यावरती उभा राहा. तर तुकोबारायांचा एक फार चांगला अभंग आहे की कारे पुंड्या मातलासी उभे केले विठ्ठलासी, ऐसा कैसा रे तू धीट, पुढे भिरकाविली वीट. तर म्हणजे कौतुकाने म्हणतात तुकाराम महाराज पुंडलिकाला उद्देशून, तर हे उभा राहा आणि नुसता उभा नको राहू, तर तुझ्याकडे जे कोणी येतील ते कसे जरी असले, मूढ जन पापी जैसे तैसे उतरे कासे लावणी, त्यांचा तो उद्धार कर. नामा म्हणे वर दिदला नारायणे विठ्ठल दर्शने मुक्त होते. आणि तो वर दिला परमात्म्याने आणि तेव्हापासून तो उभा आहे आणि त्याला 28 युगं झाली. आणि आल्यानंतर हळूहळू सगळीकडे ते पसरतं ना आपोआप की एक वेगळं दैवत या ठिकाणी आलेलं आहे, श्रीकृष्ण आहे. मग आता प्रश्न असा निर्माण झाला की मग त्याची उपासना कशी करायची, कारण कुठल्याही संप्रदायामध्ये जर तुम्ही पाहिलं ना, दैवत असतं आणि दैवताची एक उपासना पद्धती असते. तर वारी ही पंढरपूरच्या देवाची म्हणजे विठ्ठलाची उपासना पद्धती आहे आणि ते त्याचं वेगळेपण आहे. वारी म्हणजे काय की विशिष्ट दिवशी नियमितपणाने पंढरपूरला जाणं. वारीला लोक जातात म्हणजे काय करतात की एकत्रितरित्या एक समूहाने जातात आणि अशा पद्धतीने जाणाऱ्या समूहाला नाव आहे दिंडी. विठ्ठलाची अशी स्वतंत्र उपासना पद्धती आहे, हा त्याचा मुद्दा.
दरवर्षी ठराविक वेळी सुरू होणारा आणि संपणारा हा अतिशय शिस्तबद्ध, नियोजनबद्ध भक्ती सोहळा एकमेवाद्वितीयच. वारीमध्ये ना जातपात ना लहान मोठा भेद, भाव काय तो एकच, अवघा पांडुरंग. सगळेजण सावळ्याच्या भक्तीमध्ये रममाण झालेले. यामागची प्रेरणा या विठ्ठल भक्तांना कशी आणि कुठून मिळते याबद्दल डॉक्टर मोरे म्हणतात,
नाही, ती आंतरिक प्रेरणा असते अहो. त्यांना कुणी बोलवीत नाही. बरं, असंही नाही, काही काही देवता अशा असतात तुम्हाला सांगतो की त्यांचं ठराविक जर कर्मकांड केलं नाही तर ते कोपतात. तशा प्रकारचं इथे काही नाही, इथं प्रलोभन नाही, इथं धाक नाही, इथं भीती नाही कशाची. लोक स्वयंप्रेरणेने मनापासून तिथे जातात. कसं आहे माहिती आहे का की मुख्य वारी ही आषाढाची वारी आहे आणि ती तुम्ही म्हणाल की आषाढातच का नेमकी, तर वारकरी संप्रदाय हा पहिल्यापासून MAHARASHTRAतल्या शेतकऱ्यांचा संप्रदाय राहिला आहे आणि पेरणी केल्यानंतर पंढरपूरला निघतात, ते बरोबर एकमेकाशी जोडलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या वेळापत्रकाशी पेरणीच्या पिकाच्या कामाच्या जोडून घेतलेली ती वारी असते. आणि ते जेव्हा जाऊन वारी करून परत येतात साधारणपणे महिन्याच्या दरम्यान आपण असं म्हणूयात, तोपर्यंत पीक येऊन ती पीक खुरपणी झालेलं असतं, म्हणजे ती पुढची प्रक्रिया ती सुरू होते. त्याच्यामुळं कुठल्याही त्यांच्या वेळापत्रकामध्ये खंड पडत नाही, व्यत्यय येत नाही, असा तो मुद्दा आहे. तर ही मुख्य आषाढीची वारी.
या पंढरीच्या वारीचं सुरुवातीचं स्वरूप, काळानुरूप या अनोख्या परंपरेत होत गेलेले बदल याबद्दल डॉक्टर सदानंद मोरे सांगतात.
मी मला मगाशी सांगितले की पंढरपूरची वारी ही विठ्ठल दैवताची उपासना पद्धती आहे. त्यामुळं पुंडलिकाने विठ्ठलाला प्रतिष्ठित केल्यानंतर काही वर्षांनी ती वारी सुरू झाली. नेमकी कधी काही सांगता येत नाही, पण आपण हे नक्की म्हणू शकतो की ज्ञानेश्वर महाराजांच्या काळाच्या अगोदरपासून वारीची परंपरा होती, सांगू शकतो आपण. ज्ञानेश्वर महाराजांचे वडील आजोबा हे वारकरी होते, तीच गोष्ट नामदेव महाराजांच्या बाबतीत सांगू शकतो आपण. इतकंच नव्हे तर तुकाराम महाराजांचे आठवे पूर्वज, त्यांचं नाव विश्वंभर बाबा. तर विश्वंभर बाबांच्या मातोश्री त्यांना सांगतात, म्हणजे महिपतीचे तुकाराम चरित्रात उल्लेख आहे की तुझ्या वडिलो वडिली निर्धारी चालवली पंढरीची वारी. तुम्ही असं म्हणाल की वारकरी संप्रदायातलेच लोक आहेत, त्यांची प्रमाणं म्हणजे कदाचित असू शकतात ना, तुम्ही थर्ड पार्टी प्रमाण द्या काहीतरी. तर ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीच्या किंवा नामदेवरायांच्या अभंगांच्या अगोदर जो ग्रंथ MAHARASHTRAत निर्माण झाला त्याचं नाव लीळाचरित्र, म्हणजे ज्ञानेश्वरीच्या आधी 25-30 वर्ष तो निर्माण झाला. चक्रधर स्वामींचं चरित्र आहे ते महानुभाव संप्रदायाचे प्रवर्तक महिमभट्टांनी लिहिलेलं. त्याच्यात सुद्धा पंढरीचे उल्लेख आहेत, विठ्ठलाचे उल्लेख आहेत, दिंड्यांचे उल्लेख आहेत महानुभाव संप्रदायाच्या याच्यामध्ये. त्यामुळं ही पूर्वीच्या काळापासून चालत आलेली वारी म्हणजे ती कशी असायची, मग काय कसं जातात लोक, तर दिंडीने जातात. तर या दिंड्यांचा उल्लेख तुम्हाला ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंगात सापडेल, महानुभाव संप्रदायाच्या वाङ्मयात सापडेल. तर ही गावोगावच्या दिंड्या नाचत गात, मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे समूहानं, त्याला दिंड्याच म्हणतो आपण, पंढरपूरला जायची प्रथा ही ज्ञानेश्वर महाराजांच्या अगोदरपासूनची आहे, म्हणजे 13व्या शतकाच्या अगोदरपासूनची आहे. नेमकी किती याचं तुम्हाला नक्की प्रमाण मिळणार नाही. मग ही परंपरा पुढे अशीच चालू राहिली. म्हणजे अगदी ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीनंतर थोड्याच दिवसामध्ये MAHARASHTRAत अल्लाउद्दीन खिलजीची स्वारी आली आणि MAHARASHTRA जिंकला उत्तरेकडच्या आक्रमकांनी. त्याच्या खाली सुद्धा दक्षिणेत गेले, कर्नाटक, आंध्र वगैरे सगळं त्यांच्या ताब्यात गेलं आणि परकीय सत्तेचं राज्य सुरू झालं की ज्यांची संस्कृती वेगळी, ज्यांची भाषा वेगळी, ज्यांच्या चालीरीती, ज्यांचा धर्म, ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या, राज्यपद्धती वेगळी. अशा प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा वारकऱ्यांनी MAHARASHTRAमधल्या पंढरपूरची ही वारी जतन करून ठेवली. आणि त्याच्यामुळे परिणाम काय झाला की तुमचा धर्म कायम राहिला, तुमची संस्कृती कायम राहिली, तुमची भाषा अबाधित राहिली. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मग हे असं खूप चालू होतं, पुढे कित्येक वर्ष चालू राहिलं. मग मधल्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा उदय झाला, त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराज समकालीन, आणि तुकाराम महाराजांच्या पश्चात तुकाराम महाराजांचे मोठे चिरंजीव महादेवबुवा, त्यांच्याकडे ते देवस्थान वगैरे सगळा कारभार आला, वारीचा कारभार आला. आणि त्यांच्यानंतर तुकोबांचे धाकटे चिरंजीव नारायण महाराज, ते खूप कर्तबगार होते आणि प्रतिभासंपन्न होते. तोपर्यंत दिंड्यांनी जायचे लोक आपापल्या दिंड्यात तिथं पंढरपूरला सगळ्या तुम्हाला दिसतील. तर त्यांच्या एक लक्षात गोष्ट आली आणि त्याचा हा एक योगायोग मी म्हणायला तयार नाही की जेव्हा हा तुम्ही टप्पा विचारला का नाही, तर दुसरा टप्पा असा महत्त्वाचा की त्या वारीला पालखीची जोड मिळाली. सुरुवातीच्या काळात पालखी नसायची वारीमध्ये, लोक फक्त भजन करत जायचे, रामकृष्ण हरी वगैरे जे काय असेल ते. तर आत्ता ज्ञानेश्वर महाराजांच्या नंतर तुकोबांच्या काळामध्ये, तुकोबांच्या वैकुंठगमनानंतर नारायण महाराजांच्या लक्षात जेव्हा आलं की आपण हे करू शकतो, त्यावेळेला MAHARASHTRAमध्ये शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला होता आणि संभाजी महाराज राज्य करत होते. तर MAHARASHTRA बुडवण्यासाठी औरंगजेब प्रचंड सामर्थ्यानिशी MAHARASHTRAमध्ये होता की औरंगजेबाची मुक्काम इथे असताना, छावणी इथे असताना, लढाया सुरू असताना नारायण महाराजांनी दिंड्यांना पालखीची जोड दिली. हां, म्हणजे दिंड्या त्यांच्या त्यांच्या गावावरून निघायच्या की नाही. आता असं झालं की दिंड्यांनी देहूला यायचं उदाहरणार्थ, मग तिथे पालखीमध्ये नारायण महाराज काय करणार की तुकाराम महाराजांचं अस्तित्व सिम्बॉलिकली ते आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याबरोबरच पंढरपूरला चाललोय, म्हणून त्यांच्या पादुका ठेवल्या आणि ती पालखी घेऊन ते आळंदीला गेले. तिथे ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका ठेवल्या आणि ही जोड पालखी अशा प्रकारे पंढरपूरला जायला लागली. आज जी दिसते पालखी सोहळा आणि तो खूप जागतिक आकर्षणाचा विषय ठरलेला आहे. हे त्यांच्या डोक्यामध्ये पालखीत ठेवणे पादुका म्हणजे सगळ्यात उच्च बहुमान. पण पालखी नुसती पालखी येत नाही, तो सरंजाम असतो सगळा. मग त्याच्यात ती छत्री येते, मग त्याच्यात ती चौरी येते. तर त्या पद्धतीने MAHARASHTRA मधल्या सरदार मंडळींनी, लक्षात घ्या, या वारीला पाठबळ दिलं. कुणी पालखी दिली, कुणी घोडे दिले, कुणी सगळं ते सामान ज्याला म्हणतो आपण, मी आत्ता सांगितलं राजचिन्ह ज्याला म्हणतो ते राजेच आहेत जणू काही, ते दिलं. आणि वैभवात अशा प्रकारे त्या पालखीची, आणि तो धामधुमीचा काळ आहे, 27 वर्षाचा काळ धामधुमीचा आहे. तर त्यावेळेला पालखीच्या बरोबर आता आमच्या देवदेवस्थानमध्ये ज्या याद्या आहेत पालखीच्या सामानाच्या, तुम्हाला आश्चर्य वाटेल की आता पालखीचं सामान म्हटलं तर पालखी येणार, त्याच्यामध्ये असणारच पादुका असणार, पूजेची उपकरणं असणार, पण त्याच्याशिवाय म्हणजे ज्ञानेश्वरीच्या पोथ्या असणार, गाथा असणार, म्हणजे वयात अभंगांच्या बंदुका, तलवारी, कधी काही होऊ शकतं ना, आले समजा तिकडून टोळधाड एखादी, हे सुद्धा होतं. ते काय झालं माहिती का, मग अशा वेळेला आणीबाणीच्या प्रसंगी MAHARASHTRAतल्या लोकांना एक आत्मिक बळ देण्याचं काम, मोराल म्हणतो आपण त्याला, ते वारकरी संप्रदायानं या वारीच्या, दिंडीच्या आणि पालखीच्या माध्यमातून दिलं. एक आणखीन आपल्यामध्ये एक एकात्मतेची भावना निर्माण झाली आणि निश्चितपणे तिने MAHARASHTRAला औरंगजेबासारखं महासंकट परतवण्यासाठी काहीतरी एक योगदान केलं नक्की म्हणू शकतो. हा पुढचा टप्पा. आता आणखीन एक टप्पा आहे, म्हणजे संपला विषय. तर मग पुढे असं चालू राहिलं. मग तर काय परत औरंगजेब इथंच मेला 1707 मध्ये आणि मग सगळं निष्कंटक झालं. मग काही कोणाची भीती नाही, काय नाही वगैरे वगैरे वगैरे. मग ती अव्याहतपणे पुढे चालू राहिली. आणि नंतरच्या काळामध्ये 1818 मध्ये जे मराठ्यांचं राज्य होतं ते ब्रिटिशांनी जिंकलं आणि एक आणखीन वेगळी सत्ता आली. तर त्या सत्तेचं आणखीन काहीतरी वेगळं होतं, त्या तपशिलात जायला नको आपण. पण ती सत्ता असताना साधारणपणे 1832 मध्ये तोपर्यंत अशी अव्याहत चाललेली, निर्धोकपणे चाललेली जी वारी होती, म्हणजे पालख्यासकट देहू, आळंदी, पंढरपूर अशी एकाच पालखीतनं, तिथे देहू देवस्थानच्या मध्ये भावकीमध्ये काही कुरबुर सुरू झाली, हक्कावरनं, मानपानावरनं. आणि मग त्याचा उपसर्ग इतरांना व्हायला लागला, की म्हणजे जे ज्यांचा देहूशी संबंध नाही, जे बिचारे लांब लांबून येतात दिंड्या, कुठनं कुठनं, मराठवाड्यातनं, विदर्भातनं, अशा प्रकारच्या दिंड्या. मग त्यातल्या काही लोकांना असं वाटलं की बाबा यांच्यात आपण पडायला नको, तर यांना काय करायचं ते करू द्या, आपण ज्ञानेश्वर महाराजांची पालखी एक वेगळी नेऊ. म्हणून तेव्हापासून शिंद्यांचे सरदार होते हैबत बाबा आरफळकर ग्वाल्हेरचे, त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांनी माऊलींचा पालखी सोहळा वेगळा केला. तेव्हा मग अशा प्रकारे तिकडनं ज्ञानोबांची पालखी, इकडनं तुकोबांची पालखी मिळून पंढरपूरला जायला लागले. एवढे आपल्याला टप्पे सांगता येतात आत्तापर्यंतचे.
आज 21व्या शतकात या वारीचं धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक महत्त्व काय आहे याबद्दल डॉक्टर सदानंद मोरे सांगतात.
विज्ञान तंत्रज्ञान खूप वाढलं आणि त्यामुळं खूप गोष्टी सोप्या झाल्या. आपण म्हणतो की सगळं जग इतकं लहान झालं, म्हणजे एक छोटं खेडच झालं. संवादाची क्षेत्र वाढली, संवादाची साधनं वाढली, परंतु संवाद वाढला पण रॅपोर्ट नाही वाढला. हा शब्द वापरेन तुम्हाला. सुसंवाद जो असतो लोकांच्या मधला, तर तुम्हाला वारकरी संप्रदायामध्ये कीर्तन ऐकलं, प्रवचन ऐकलं तर तो संवाद दिसून येईल. आणि अनेक तरुणांना, विशेषतः नवीन IT इंडस्ट्रीमधले खूप लोकांना त्याचं आकर्षण आहे. त्याच्यात कोणाची फसवाफसवी नाही, कोणाचं शोषण नाही. म्हणजे अनेक तुम्हाला दिसतं धर्मामध्ये विकृती येते, तसं तुम्हाला वारकरी संप्रदाय आढळणार नाही बघा. अतिशय निकोप वारी ही MAHARASHTRA ची ओळख आहे. म्हणजे इरावती कर्वे या आपल्याकडे थोर समाजशास्त्रज्ञ होऊन गेल्या, त्या स्वतः एकदा चालल्या पंढरपुरापर्यंत एका दिंडीमध्ये, पूर्ण वारीचा अनुभव घेतला. वाटचाल नावाचा त्यांचा एक फार मोठा दीर्घ अशा प्रकारचा लेख आहे आणि त्याच्यात त्यांनी काय सांगितलंय की ज्या देशातले लोक पंढरपूरला जातात त्याला MAHARASHTRA म्हणायचं. म्हणजे मराठी संस्कृतीची ती ओळख आहे. त्याच्या पलीकडे जाऊन आपणाला असं दिसतं की मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी माणसाचा स्वभाव या सगळ्या गोष्टी घडवण्यामध्ये वारकरी परंपरेचा फार मोठा वाटा आहे. आणि वारकरी परंपरेमधली सगळ्यात महत्त्वाची केंद्रस्थानी असणारी गोष्ट म्हणजे वारी आहे. त्यामुळं वारीचं महत्त्व अबाधित आहे.
श्रोते हो, एका अनाम ओढीनं वर्षानुवर्ष सुरू असलेला वारी नावाचा हा आनंद सोहळा असा साजरा होतो. चंद्रभागेचं पाणी पांडुरंगाच्या भक्तिरसाने न्हावून निघतं. भेटी लागी जीवा लागलेली आस विठुरायाच्या चरणांशी लीन होऊन तृप्त होते. आणि मग वारकऱ्यांचं माहेरघर असलेल्या पंढरीतून परत फिरण्याची वेळ येते. डोळे पाणावले तरी त्यांचं मन सुखावलेलं असतं आणि वारकरी आपापल्या घराची वाट चालू लागतात. ते पुढच्या वर्षी पुन्हा पंढरीची वाट चालण्याची आस मनात धरूनच, आणि वारी चालतच राहते, अखंड, अविरत. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे, लेखन, समन्वय आणि निवेदन अंकिता आपटे.